इम्पॉर्टंट आहे तुम्हाला समजेल इथं तुम्हाला कस्टमरशी बोलायची तर पद्धत नाहीये ह्याच्या आधी पण ह्याच्या दोन ह्याच्या आधी दोन कस्टमर तुम्हाला नीट बोलला नाही माशी नीट बोलून जावा इकडे एअरटेल गॅलरी आलो आहे मी त्याला मी बोललो प्रॉब्लेम्स मला सॉर्ट आउट करून द्या पण ते अजून सॉर्ट आउट नाही करून दिलं मी अर्धाच बसलो आहे मी आणि मी बोललो की इकडे मराठीत बोला तर मला बोलतात की का, का मराठी मराठी तु बोलू तुम्हाला हिंदी ना बोलतात ऑब्व्हियसली ना मराठी बोला आलंच पाहिजे ना आणि मला पोलिसाची धमकी येतात तुम्ही कोण तुम्ही कोण हा बाजूला तुम्ही बाजूलाच राहा हा हाँ तुझे सराना बोलवा सरना बोलवा, आरे आरे आ बोलवा। तो आ हाँ बोलवा मराठ पाजे मराठा टच करू ना तुम्हारा टच करू ना मैडम तुम्हें टच करू ना मैडम टच करू ना तुम्हें टच केवाज कमी करा आवाज कमी करा

इकडे यात इकडे या इकडे पहिला इकडे या पहिला साइडला सांगतो तुम्हाला मी मला ओढ ओढून बोलताय मला ओढ ओढून सांगतायत मला त्यांना कस्टमरला पहिला हँडल करायला सांगत यांना प्रॉब्लेम मीन सांगितलं की तुम्ही मला सर्विस मला सांगा मला मला बंद करायचे आहेत मला बिलिंग नाही करायचं नाही बसायचं नाही मला त्या मॅडमला पहिला बोलायला सांगत यांना पहिलं

अरे तो ये देखो ये मराठी लैंग्वेज आना चाहिए फर्स्ट नेटिव लैंग्वेज मानते हैं सर मराठी हैं आपको आप हाँ, मराठी अलग इम्पोर्टेंट है पहला उनको समझाओ उनको बात करने तमीज नहीं है मैं देख रहा हाँ, हूँ कब से ऐसी आपने भी देखा ना कैसे बात कर रहे हैं आपका सीसीटीवी कैमरा फुटेज चेक करो उसका फुटेज दो सीसीटीवी कैमरा का फुटेज चेक करो और आप देख लो उसका अभी तो ये तो हाँ ये तो मेरे साथ नहीं है ये तो मेरे साथ नहीं है